नमस्कार. जे आजपर्यंत माणसांना जमलं नाही ते हत्तीच्या पिल्लाने करून दाखवलंय. खरंच व्हिडिओ पाहून आपल्याला थोडी लाज वाटली पाहिजे. हत्तीने नेमकं काय केलं आहे ते पुढे पहा. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. माणूस हा जेवढा हुशार आहे त्याच्या पटीत प्राणी हुशार नाही, परंतु प्राण्यांच्यापासून शिकण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. साधी एक मुंगी घ्या, पण तीसुद्धा आपणाला बऱ्याच गोष्टी न कळत का होईना शिकवून जाते. तसाच बलाढ्य असणारा प्राणी हत्ती घ्या, तो सुद्धा आपणाला बऱ्याच गोष्टी शिकवतो. हत्ती हा अत्यंत हुशार आणि भावनाशील प्राणी आहे, हे तुम्ही viral व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेलच. सध्या अशाच एका हुशार हत्तीचा व्हिडिओ viral होतो आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक हत्ती आहे आणि तो रस्त्याने जात आहे. त्याच्या पाठीमागून त्याचं गोंडस बाळसुद्धा चालत आहे. चालत असताना एका dustbin च्या बाहेर कचरा पडलेला त्या छोट्या बाळाला दिसतो आणि तो कचरा दिसताच क्षणी त्याच्या सोंडेने उचलतो आणि बाजूच्या dustbin मध्ये टाकतो. खरं तर आपण बऱ्याच वेळा dustbin रोडच्या बाजूला लावलेलं असतानाही आपल्या घरातील कचरा इकडे तिकडे टाकतो आणि दुर्गंधी पसरवतो. हे एका मुक्या प्राण्याला समजले, पण माणसांना का समजत नाही? हा व्हिडिओ सध्या viral होत असून या हत्तीच्या पिल्लाचे सर्वच नेटकरी कौतुक करताना दिसत आहेत.